चांगला मैदान आहे मागच्या वर्षी सुद्धा सोन्याच्या पेऱ्यामध्ये सर्जा होता रोख पटेल दादा यांचा आणि तेव्हा सुद्धा आपला मोठा सोन्या आणि सरजाने गुलाळ घेतला होता आणि आज आपल्याच मोठ्या सोन्याचा बागड होता पन्नास सोन्यास काय बोल आजच्या शहरातील फेऱ्याबद्दल फेऱ्याबद्दल काय घरची गाडी पलवली मी आणि मी घरचीच गाडी फुलवणार होतो आमचा रिव्हिजन झाला आणि आज आम्ही एक्सप्रेस रेस पण केलेली आहे आणि दुसरी रेसला चाललेलो आहे कमीत कमीत वेळ घेतला तर बरं होईल युट्यूब वल्यांनी सगळ्या माझ्या मित्रांनी भावांनी नक्कीच दादा म्हणजे आज शर्यत सुद्धा बघायला भेटणार आहे आपल्याला झाली आहे आमची आम्ही बैल आणलेली रामभाऊ पांढरे सरपंच आहेत आणि हे जे सरपंच आहेत काकणा यांची दोन्ही बैल मी आणलेली म्हणजे माझीच बैल आहेत आणि त्यांची इच्छा असतं सव्वीस जानेवारीला नाही म्हणजे अख्ख्या वर्षभर जयेश पाटलाच्या दावणीला बैला फलवायची सोन्या बंद केल्यापासून आणि आमचा जीवाभावाचा नाता आहे सर्व यांचा लक्ष्मण डाईवरचा आला सर्व यांचा आणि ते सकाळी चार वाजता उठून आल्या सर्व त्यांच्या चाळीस पन्नास गाई आहेत बरंच प्रपंच आहेत लक्ष्मण दादांचा ते सर्व सोडून ते बैला म्हणजे आमच्या प्रेमापोटी इथं मुंबईला येतात माणसं दादा मागच्या वर्षी पण आपण बघितलेले की लक्ष्मण दादांनी दोन नंदी उतरवलेले तुमच्याच दावणी दावणीला उतरवलेले आणि ते संपूर्ण महाराष्ट्रभर नाव करतात या वर्षी देखील दोन नंदी उतरवलेत ते पण एकदम टॉपचे आहेत करतील जयेश पाटलाची दावण अशी आहे ना म्हणजे सर्वांचा आशीर्वाद हो आहे जयेश पाटलाच्या दावणीला मी नाही फोटोला काही बोलत कोणाला बोलत आणि जयेश पाटलांनी एक रुपये असता काही कोणाचा ठेवलेला नाही कोणी पण असा दाखवायचा मालक किंवा आणि हे प्रेम पोटी येतात माणसं माझ्या यांना काय एक देत नाही काहीच नाही आता सावली मैदान देसाई म्हटलं की मुंबईचं हिंदी केसरी मैदान आणि या मैदानाला आपला सोनार पाड्याचा सोन्यासारखा सोन्या आलाय आणि एक सोन्यासारखा फेरा पडलाय काय बोलताय गेल्या वर्षी पण मी दोन रेस केली आता पण दोन रेस करीत त्याला फेरा देऊ आणि आजच्या ड्रायव्हर बद्दल काय बोललं जातं चालू ड्रायव्हर आमचा भाऊ आहे ड्रायव्हर आम्ही तुम्ही ड्रायव्हर बोलू नका तो माझा भाऊ आहे ना बैलांवर पूर्ण हक्क आहे माझ्या प्रत्येक वेळीच तेच आपल्याला प्रत्येक वेळी तो ड्रायव्हर असू दे लक्ष्मण ड्रायव्हरने माघार घेतली त्याचा लक्ष्मण ड्रायव्हर पण तुम्हाला दिसला असता पण थोडीशी त्यांनी माघार घेतली दादा आपला छोटा सोन्या सुंदर देखील अँबुलन्स नाव होता अम्बुलन्स होता मग आज कसं काही नियोजन आहे आमच्या सरपंचांचा जो बैल आहे हे सरपंचांचा आणि आमचे मित्र लक्ष्मण काय न जामी भावा सर संबंध बरोबर दादा दा फॅन्स एवढी सगळी करते जसा सोन्या मैदानात आला अख्खा अड्डा सोन्याच्या मागे या फॅन्स बद्दल काय बोलता ही क्रेज कुठे ना कुठे तरी सोन्याला म्हणजे ना बघण्यासाठी बोला क्रेज आता तुला मी काही बोलू शकत नाही अख्ख्या महाराष्ट्राचा बैल आहे माझा बैल नाही ते मालक प्रत्येक जण होते दादा नियोजनाचा बादशाह बोलला तर जयेश दादा आणि तर्क लावत होते आज यो पैर्यात आहे आज तो पैर्यात आहे पण तर्क एकदम सर्वांचा फेल गेला आणि बागड दिसला काय बोला मी तर्क फेलत घालवतो ना माणसांचे <laughs> मी सांगत नसतो कधीच काय आहे ते नक्कीच जेव्हा बाईल, पल, मी बैल काढतो ना तेव्हा आमच्या पोरांना पण माहीत होतो का कुठला बैल बैलाला पलणार आहे मी आमच्या म्हणजे संकेत असो चेतन मडवी असो आमचे भाऊ असो किंवा आमची जो ग्रुप आहे भाविक असो सर्व पूर्ण ग्रुप कोणाला माहीत नसो जेव्हा बैल बाईल, या बैलाच्या गाळ्यात टाकायचा तेव्हा बैल काढता हा चला या बैलाच्या गाल्यात बैल आहे असं समजतो दादा प्रेम देखील तेवढंच आहे नंदींवरती तुमचे मेहनत करतात बरोबर बैलांवर म्हणजे माझा पाय मोडल्यापासून एवढी मेहनत करतात ना ते डबल मेहनत करायला लागले सर्वजण दादा सोन्याच्या शिष्याची पण वाट बघतात म्हणजे आपला बकासूर आता थोड्या वेळ दिसेल तुम्हाला हा बकासूर पण येणार आहे मग दोन्ही नंदी एकत्र येतात दिसतील का म्हणजे आजूबाजूला तरी बांधलेले फेरायचं मी बबलो आता मुंबे, आता दादा आताच प्रश्न केला होता बाकासूर मोहल आहे आपल्या मुंबई मुंबईचे दोन मैदान आहेत प्रेक्षकांना बघायचं असते दोन जोडीला तर या मैदानात दिसेल तर आणि तुम्ही आता सांगितली बकासूर सुद्धा आहे तर प्रेक्षकांची वेगळाच आनंद आहे काय बोलत ते दोन आनंदावर काय सांगू सर्वांना प्रत्येक मंदीचा आनंदच आहे ना आणि दादा मोठा सोन्या आपला एवढा वय होऊन सुद्धा आणि महाराष्ट्राचा जर तुम्ही नेहमी बोलत असा हा सोन्या महाराष्ट्राचा आहे आज इतका वय सुद्धा ना त्याच जोमाने त्याच जोसाने अड्ड्यात धुमाकूळ घालतो म्हणजे त्याचे जे, जे प्रेमी आहेत ना त्यांचा जीव आहे त्याच्यावर आणि त्या प्रेमापोटी बैल पलत असतो नक्कीच दादा शुभेच्छा देईन तुम्हाला येणाऱ्या कालामध्ये शुभेच्छा दुसरा सोन्या लवकरच तयार गर होईल पुढच्या वर्षी ते तुम्हाला एक नंबरची रेस्ट करायला दुणा� दिसेल शंभर टक्के धन्यवाद पाच मिनिटच तुमचे व्हिडिओ घेते धन्यवाद